नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
अंधश्रद्धेविरुद्ध उभी राहिलेल्या सरपंचांवर काळी जादू, मीनाक्षी सकट ठाम, मी घाबरणारी नाही. सुरोडी सरपंच मीनाक्षीताई सकट यांचा संताप, मीच खाल्ला तो नारळ, करा अजून जादू. सुरोडी, तालुका श्रीगोंदा ग्रामपंचायतीच्या वतीने अंधश्रद्धेविरुद्ध उभा राहून वारे येणाऱ्या प्रथेवर बंदी घालणाऱ्या सरपंच मीनाक्षीताई सकट यांनी पुन्हा एकदा धाडसी विधान करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. अलीकडेच त्यांच्या मळ्यात कोणीतरी शेंदूर लावून दगडपूजन केले असून त्यावरून काळ्या जादूचा संशय व्यक्त होत आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देताना सरपंच मीनाक्षीताई सकट म्हणाल्या, माझ्या मळ्यात कोणी शेंदूर लावून दगडपूजन ठेवलं, माझ्यावर काळी जादू करण्याचा प्रयत्न केला, पण विचार करा, तिथे पूजलेला नारळ मीच खाल्ला. करा अजून जादू, मग माझीच जादू दाखवते. त्यांनी पुढे सांगितले की हा प्रकार मी गावातील वारे आणि अंधश्रद्धा थांबवल्यामुळेच घडत असावा, पण मी घाबरणारी नाही. गावाच्या भल्यासाठी, समाजाच्या जागृतीसाठी जे योग्य आहे ते मी करत राहीन. हा प्रकार मी गावातील वारे बंद केल्यामुळे घडत असावा, अन्यथा सध्या चालू असलेल्या ॲट्रॉसिटीसारख्या काही काळ्या जादूच्या प्रकारात मला अडकवण्याचा प्रयत्न दिसतो आहे, पण मी मागे हटणारी नाही. सत्य आणि समाज जागृतीसाठी माझा लढा सुरूच राहील. गावात या घटनेची मोठी चर्चा सुरू आहे. अनेक नागरिकांनी सरपंचांच्या धैर्याचे कौतुक केले असून अंधश्रद्धेच्या विरोधातील त्यांचा लढा अधिक बळकट व्हावा अशी भावना व्यक्त केली जात आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी देखील या घटनेची दखल घेत सरपंच मीनाक्षीताई सकट यांना पूर्ण पाठिंबा दर्शविला आहे.